पाकची पहलगाम हल्ल्यानंतर पाकला तोडीस तोड उत्तर द्या अशी मागणी देशवासियांकडून होते. त्यातच भारतानं पाक विरोधात कठोर पावलं उचलायला सुरुवात केली. पाणी, जमीन आणि आकाशातही पाकची कोंडी करून शेवटचा प्रहार करण्यासाठी भारत सज्ज आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही याबाबत भाष्य केले.
आप सभी हमारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को अच्छी तरह जानते हैं, उनकी कार्यशैली से भी अच्छी तरह परिचित हैं, उनकी दृढ़ता से भी अच्छी तरह परिचित हैं। जोखिम उठाने का भाव किस तरीके से उन्होंने सीखा है अपने जिंदगी में, उससे भी आप अच्छी तरह समझते हैं। मैं आपको आश्वस्त करना चाहता हूं, प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जैसा आप चाहते हैं वैसा होकर रहे।
पाकच्या नाकीनऊ आणत भारतानं क्षेपणास्त्र चाचण्या, अरबी समुद्रातील युद्ध सराव आणि युद्धनौकांच्या माध्यमातून पाकची झोप उडवली आहे. त्यात भारतीय हवाई दलानं रशियाकडून 250 कोटींचा विशेष करार करून प्रगत इग्ला एस हे हवाई संरक्षण क्षेपणास्त्र मिळवण्याची तयारी सुरू केली आहे. शत्रूची लढाऊ विमानं, ड्रोन आणि हल्ला करणारे हेलिकॉप्टर पाडण्यासाठी हे क्षेपणास्त्र महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. त्यामुळे भारतात आता पाक विरोधातील कारवाईच्या तयारीनं चांगलाच जोर धरलाय. 26 एप्रिल 2025 पंतप्रधानांची पहिल्यांदा CCS बैठक. 30 एप्रिल 2025 लष्कर प्रमुखांची पंतप्रधानांसोबत बैठक. 1 मे भारतीय सैन्याला पंतप्रधानांचा सर्वाधिकार. 3 मे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नौदलासोबत बैठक घेतली. 4 मे पंतप्रधान नरेंद्र मोदींची वायुदलासोबत बैठक. 5 मे भारत आणि जपान द्विपक्षीय बैठक. सर्व बैठकीत भारत पाकिस्तान तणावावर चर्चा, पाक विरोधातील युद्धाच्या रणनीतीची आखणी. भारताकडून होणाऱ्या कारवाईच्या भीतीनं आता चक्क पाकिस्तानमधले खासदार भारताबरोबर युद्ध झाल्यास इंग्लंडला पळून जाण्याची भाषा बोलू लागलेत. तरीही पाक नेत्यांकडून धमक्या दिल्या जात आहेत. त्यामुळे कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच अशी पाकची अवस्था आहे. Bureau report, Saam TV news.